नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे? छान छान असले पाहिजे. आजचा टॉपिक असा आहे, मी एक तर सोमनाथ दरगुडेच्या वाटत जात नाही. फक्त ठीक आहे, मी चाललं आहे माझं का चालले, कारण माझ्या कुठंतरी आयुष्याला धक्का बसलेला आहे. मला कुठंतरी यांनी बरबाद केलं, माझ्याशी लग्न केलं, माझी जी फसवणूक झाली, दोन मुलं झाली, दोन मुलं झाल्यानंतर यांनी जे बायकांना फसवले, तर तो टॉपिक आपण मांडतो की याला कोणी बळी पडू नका म्हणून. तर असाच विषय असा झाला की मी आता रोज इन्स्टावर टाकते, यूट्यूबला टाकते. तर सोमनाथ दरगुडेने अगोदर मला मेसेज केला की मी त्यांनी त्या निलिशा ससाने जी त्याच्या संग जी रांड राहती त्या रांडाच्या मोबाईलवरून त्यांनी मला मेसेज केला अगोदर. तर मी दाखवते तुम्हाला. तर हाय हॅलो, मी चुकलो, मित्रांचं नाही ऐकलं, गांडीत दम नाही कोणाच्या, भिके आहे सगळी. मी म्हणलं काय? तो म्हणतो कॉल मी प्लीज. मी म्हणलं काय काम आहे आता, मला बोलायचं आहे. मला वाटलं निलिशा ससानेची, कारण तिच्या नंबरवरून यांनी मला मेसेज केले. मी म्हणलं काय बोलायचे, झालं तेवढं खूप झालं, त्रास तो होतो. हिंदई कुठे आहे, मेल म्हणजे गेलं, कोण नाही कुणाच. मी म्हणलं बरं, मला आवाज ऐकायचा आहे. म्हणलं हिला कशाला माझ्या मुलीचा आवाज ऐकायचा आहे, कोण तू, तू मी नाही ओळखत. मी म्हणलं तो म्हणतो जाऊ दे बोलतो, सांभाळ माझी, तो म्हणतोय सांभाळ माझी पोरं. मग तुम्हीच सांगा, याच्यावर यांनी मला कॉल केलेली, मी याला कॉल केलेला नाही आहे. आणि हात दिलंदर नंतर मला काय म्हणतोय की त्यांनी नंतर त्यांनी त्याच्या स्वतःच्या मोबाईलवर मला मेसेज केले की एक मिनिट, नंतर तुम्ही स्वतः बघू शकता नाव काय आहे, दरगुडे सोमनाथ म्हणून. यांनी स्वतः मला मेसेज केलेत की माझं वाटोळं केलं कुत्रे, मला कशाला कॉल करती, कोर्टात केस चालू आहे तिकडे बोल, तू रांडे. म्हणलं मला, म्हणलं रांडे भिकारडे कुत्रे, मी रांड असते सोमनाथ दरगुडे, तुझ्यासारखा छिन्नलपणा केलाच नसता बाई जाळे. आणि वर त्याने त्यातला आहे ना एक मेसेज आहे ना तो डिलीट केलेला आहे. छिन्नल मला बोलला आहे आणि तो मेसेज डिलीट केला आहे. मी आणि मी काय करते आता, तुम्हाला मी स्क्रीन रेकॉर्ड लावून देते. स्क्रीन रेकॉर्ड मी त्याचं केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये पोरं जास्त बोलतात आहे, त्यामुळे चेव चेव आवाज येतो आहे. आणि त्यांनी तिच्या घरात तिच्यापाशी झोपलेलं आहे. जेव्हा माझी मुलगी म्हणली माझी का मम्मी आहे, या तू एक काय दोन माझ्या पैसा आहे, माझी मुलगी हिंदवी म्हणली पैसा म्हणजे सगळं काय नाही आहे. तो म्हणतो निलिशा माझी निलिशा आहे तुमची मम्मी माझ्याकडं, असं म्हणलं आहे. मी त्याचा स्क्रीन रेकॉर्ड लावून देते, प्लस त्याचं चॅटिंग लावून देते, तुम्ही मला सांगा मग.
आपल्याला तुम्ही तेवढं बाहेर माझ्यावर पण गप्पा मारल्या तुम्ही.
हा का?
मग
नको बोलू कुठं.
माझी मम्मी तर ही आहे, मोनिका हिंगे पाटील. तू कोण आहे? तुझ्याकडे काय proof आहे?
मग तुझं नाव असं सोमनाथ तरकडेच नाही, तुझं नाव असं हिंदई सोमनाथ
म्हणलं का नाही निमिषाची बायको आहे मी.
आमच्याकडे ऐका ना, ऐक, आमच्याकडे आर्मी आहे, पी एस I आहे, पोलीस आहे.
तरकडे.
तुझ्याकडे काय आहे?
त्याचे काय बाहेर अंडा नवऱ्याने सोडून दिलेलं
अ, अरे खाली
पैसा पैसा पैसा.
अ, भाई, अ, माझ्या
त्याच्या पैसा आहे येणार तुम्हाला पाणी तरी पाहिजे का नाही?
काळं तोंड बघून कोण लग्न पण करेल का? नावाचे फक्त मुली नावाचे.
थांबा थांबा. ओय, थांब ना.
मम्मी तुला मम्मी त्या दिवशी
ओय, आमच्याकडे मम्मी आहे, बाबा आहे, मामा आहे, पण तुझ्याकडे काय आहे?
त्याच्याकडे बाहेर.
तुझ्याकडे तू तू ना गरीब आहे, गरीब.
आओ.
तुझ्याकडे काहीच नाहीये.
बरोबर की नाही? पैसा म्हणजे सगळं काय नाहीये. लाईफ मध्ये सगळी फॅमिली असेल तर माणूस मोठा आहे.
आमच्याकडे ना गाडी आहे, गोल्ड नाही आहे.
पैसा
आणि तुझ्याकडे काय आहे?
माझ्या पोरांना लय कळतं, पैसा म्हणजे सगळं काही नाहीये.
माझ्याकडे हिंदवी, माझ्याकडे
ए, आमच्याकडे मम्मी,
खरं तर
हिंदवी,
आमच्याकडे
प्यार दिल.
माझ्याकडे हिंदवी,
आमच्याकडे मम्मीचे पैसे आहे, गोल्ड गाडी आहे, और तुझ्याकडे काय आहे रे खेकड्या?
माझ्याकडे हिंद माझ्याकडे हिंदवी,
हा?
नुसतं काळं तोंड बघून कोण लग्न करेल का नुसत्या?
पण तुझ्या गोड्याचा दा- दाढी आहे का दाढी?
माझ्याकडे हिंदवी.
तू तू दाढी काढ, मग तुला पता चल जाएगा असली हिंदवी कोण आहे.
अरे दाखल का बस. अ, फक्त ना इकडे कर.
माझी पोरगी भारी बोलली का नाही? मग ती
ती पॉईंट विषय बोल.
अरे इकडे कर ना.
बर हे फालतू काय बोलते त्या नाही.
ओय ओय
पोरगी बरोबर पॉईंट बोलत, पैसा म्हणजे सगळं काही नाही लाईफ मध्ये.
ओय ओय, आमच्या मम्मी ना एकदम गोरी दिसते. आमची मम्मी बहुत छान आहे, पण तू तू छान आहे, तू तर काला आहे.
मुली फक्त काय करतात, पैसे बघून येतात, नंतर पैसे संपले की जातात. घाट भिकारी. तेव- तेवढी तुझी मम्मी होती आणि बनवून ठेवत होती.
ही बरोबर, ही काय हे काही बोलायला ही चांगली बोलत.
ये ओके बोलते ये.
आणि
हिला लय काय
आता का तुम्ही तर हातच केली.
तू तुम्ही माझी मम्मीला कॉल, आमची मम्मी ना तुझ्या कॉल करते आणि काय कॉलला.
अग याच्या डोक्यात काय नावाची चीज नाही. मी जळण्यासाठी फोन केलाय.
हे जळत असतंय का आपण गेला ना?
अहो काय जळवता आपण याला जळवतो.
हे आपण नाही जळत आता. आता इथं मागले दाराचं
ओय, आमची मम्मी जेवण बनवते, आमची मम्मी जेवण बनवते, रोटी बनवते, और तुझ्याकडे तुझी मम्मी काय बनवते?
अभी मम्मी प्रश्न संग होती इकडे खाल्ला संग नाही पडा.
और तुझ्या तुझ्या काय
त्याला मम्मीच नाही.
माझी मम्मी मेली, तुझी मम्मी काय बोलती?
जेवण बी नाही. तू ना रोटीच खातो, भाजी नाही खात.
त्याच्या मेली, त्याच्या मेली कॅन्सरनी.
ऐक ना, ऐक ना, आत्ताच आत्ता मी जेव्हा मोठा होईल ना बारा वर्षाच्या, आत्ताच्या त्या दिवशीच्या तुझ्या घरी येईन, तुला लय आणि कुत्र्यागत बघ.
ए, असं नको बोलू.
तुझं फार जीणं मुश्किल होईल.
ए, असं नको बोलू, कुत्र्यालाही मारे स्वामी आई देव मम्मीची झूल घेते, मग आपली मम्मी नाही राहिली.
अ, त्याला मला का मारलं पागल?
होईल का? बोल काय माझ्या पोरीला माहिती तो जीव घेईन मम्मीचा.
मला का मारलं?
और तू मम्मीला मारलं मारलं दात फोडलं, मग तुला सांगते माझी मम्मी, मग तू माझी मम्मीला डोक्यात बघणार ना, मग तुझं डोकं फोडीन मग माझी मम्मी जो
अरे तू काय त्याचं बिघडणार? अरे सगळी चिट्टी आता सर्व कॅप्टन आहे, अख्खे आहे ना, अख्खे टोळे घेऊन सगळे आहे निघाल.
गांडी नाही उघडत.
आम्ही काय आहे? आम्ही सगळे-
कुत्ता मी तो स्पायडरमॅन, मी स्वामीला चिटकून उडती करते.
इकडे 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 बघ.
जसं ना
हा इकडे बघ.
दिदी पेक्षा ती माझ्याकडे कापून ठेवीन.
सब बेटा देख मेरी बॉडी दिखाते हूँ, ये देख माझी बॉडी. और तुझ्या
त्याच्या काय त्याच्या जीवा कुठं खाते
हे एक
सांग
त्याला बॉडी दाखवायला.
बॉडी दीदी आहे माझ्याकडे, दीदी आहे तुम्हाला दाखवायला दीदी आहेत ना.
सांग तू मला, आमच्याकडे बॉडी और तुझ्याकडे बॉडी नाही. तू फ्रूट खातो, घरून खातो, आमच्याकडे आम्ही कारले खातो, मी ना चॉकलेट नाही खात, आम्ही कारलेच खातो.
तुम्ही काही करू शकत, माझं पैसे घेऊन खाऊन शकता, तुम्ही काहीच करू शकत नाही.
और तू चॉकलेट खातो, आम्ही कारले खातो, तू काय
माझ्याकडे पण दीदीची पोरगी आहे तुम्हाला सांगतो.
अरे अरे
तुम्हाला वळण नाही काय नाही, माझी पोरगी आहेच ना.
अरे तुझ्याकडं आमची मम्मी आहे ना, तुझ्याकडे काही बी प्रॉब्लेम नाहीये.
कोणत्याची पोरगी?
अरे
माझी आहे दीदी, माझ्याकडे आहे.
पण तू तुझं तोंड बंद कर, तुझं तोंडलाच चिटकून.
तुम्ही तुमची तोंड
पण आमची मम्मी ना बोलतात ना, गाडी येते थोडक्यात आम्हाला जायचे और तू तू फोनवरती चक्र का करतो
निघू का आमची तुम्ही दोघं गु का गाडी काय गाडी तुझ्या आई लोकांना खायला घालून गाड्या घेता पक पक करायला.
और तुझ्याकडे काय बी नाहीये का?
कान कोण माझं बुकर खाता तुम्ही काय नाही.
आता ए मम्मा काय बघ डॉकेट टाकायचे.
तुझी काठी
अरे तुझे खाती आम्हीच मोडून टाकणार और तुझे डोबी
गुऱ्याला सांग.
वाढवलं काय
आणि त्रास नका मम्मीची जीवन की आपली मम्मी नाही, मग आपली मम्मी माहित आहे ना, मग आपली मम्मी नाही.
निघत
त्याचा जीव घेईन त्याचा आता त्याने फक्त हातले ना अंगाला नाही, त्याचा जीव घेईन भडकावचा, त्याचा लय मात झाला त्याला अंगाला.
अरे त्याने तुला हातला ना तो काय तुला दिन नाही बघू शकणार. हे
तू आहे की एवढा पट्ट्या ठेवला एक चांगला काढून.
आ माझं तेवढं दम नाहीये फक्त.
अरे तुम्ही
ए ठेव बेवड्या, बेवड्या गांडीचा ठेव.
<laughs>
हे त्यांनी त्याच्या मोबाईलवरून चॅटिंग केलं तर बदनामी रान हायस तू आणि मला बदनाम करते. बदनाम करायच्या लायकीचंच बेवडे तू. आणि माझी दोन मुलं आहे ना, हीच माझी लय प्रॉपर्टी. तुझ्या पैशाला काडी वडली ना तरी उद्या मरणाच्या दारात असलं तरी तुझ्यापाशी लोक नाही आहे, तेवढी मी माणसं पण कमवल्यात मी माझ्यासाठी, कळलं का? आणि धंदे तुझी बहीण करती, तुझी आई करत होती म्हणून मेली, कळलं का? तुझी बहीण धंदा करते आणि तुझ्या भावाची कुठं कुठं लफडी होती ना, हे तू तुझ्या तोंडाने मला सांगितलेलं आहे. सचिन एकनाथ दरगुडीची पण कुठं कुठं लफडी होती, कोणापाशी काय बोलू नको, सगळं तुम्हाला सांगायचं. त्यामुळे माझं तोंड उचकायला लावू नको. तू म्हणतो ना कोर्टात केस चालू आहे, बेकार आहे, मी तुला फोन पण करीत नाही दलिंदर. आणि मला फोन करून म्हणतो का मला फोन करून त्रास देऊ नको. छिन्नाल तुझी भाऊ आणि तुझी बहीण असन, रंडी तुझी बहीण असन, कळलं का? दावडीच्या पोरासंग लफडं होतं तिचं ध्यानात ठेव. तुझ्या भावाचं इथं वागलेल्या का पोरीसंग लफडं होतं. नाटकं करतोस का बेवड्या? परत माझ्या वाटत जाऊ नको, नाही तर मी उद्यापासून तुझं सोशल मीडियावर काय काय मांडन हा विचार पण नसन केला तू. मी दोन मुलांची आई आहे, मला तळतळायला लावू नको. माझा तळतळ तर तुला लय घाण लागन बेवड्या. लागलाय नाटकं करून सांगायला होय माझ्या पोरांना म्हणतो की निलेशची आई आहे, त्या छिन्नालाची लायक आहे का माझ्या पोरांची आई व्हायची होय रे? हां, दोन मुली सांभाळतोय आणि तिच्या बेवड्या सुट्टीला आल्या आणि तिचे तुम्हाला फोन करतोय बाई तिच्या नंबरवरून. दलिंदर झाल्या, ही तुझ्या आईबापाची शिकवण आहे काय रे भंगारा? चला यूट्यूब फॅमिली, उद्यापासून आपलं डेली रुटीन पडेल. आज सर्व त्यांचा पहिला दिवस होता, तर आज दिवसभराचा उद्या आपल्याला व्हिडिओ बघायला भेटेन. माझी मुलं शाळेत जाताना वगैरे येताना. चला, ह्या असल्या बी एस एफ फौजीला आहे ना सगळ्यांनी शेअर करा या याची लायकी. चोवीस तास तोंडात गोवान गुटकन दारूने डोसलेला बेवडा असतोय.